अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू आहे. तर गुरुचरित्र पारायण हे आपण खूप कटाक्षानं नियम पाळून करतो बघा. तर पूर्ण जे काही खाण्यापिण्याचे नियम आहेत, पुन्हा म्हणजे आपण खाली झोपतो, गादीवर न झोपता खाली झोपतो जमिनीवर, त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं आपण पालन करतो आणि असे बरेच नियम आपण कटाक्षाने पाळून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केलेली आहे. पण गुरुचरित्र पारायणाची सांगता, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे आपल्याला त्याचप्रमाणे नियम पाळून करायचं आहे. तर आता बघा, गुरुचरित्र पारायण करत्या वेळेस आपण काय करतो की गुरुचरित्र पारायणा दिवशी शेवटच्या दिवशी बायकांना जेवू घालायचं किंवा लहान मुलांना जेवू घालायचं किंवा जोडप्यांना जेवू घालायचं असं आपण म्हणतो. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाच्या शेवटच्या दिवशी आपल्याला ब्राह्मण सुवासिनी जोडपे जेवू घालायचे आहेत. बघा, आता प्रत्येकाच्याच घरी ब्राह्मण जोडपे येणं शक्य नाही, तर ब्राह्मण जोडपे का जेवू घालावेत? बघा, ब्राह्मण जोडपे म्हणजेच दत्तगुरूंचा अवतार असतात. तर त्यामुळे ब्राह्मण जोडपे गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी जेवू नक्कीच घालावे, तरच आपलं हे गुरुचरित्र पारायण पूर्ण केल्याचं फळ आपल्याला भेटणार आहे. तर बघा, आता ब्राह्मण जोडपे घरी येणं शक्य नाही, तर काय करायचं, तर त्यांना शिदा द्यायचा. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपण शिदा थोडा थोडा देतो, तर असं नाही करायचं. शिदा हा भरपूर द्यायचा, जेणेकरून त्याच्या ब्राह्मणाच्या घरची चार पाच माणसं त्या शिद्यामध्ये जेवून निघतील अशाप्रमाणे आपल्याला शिदा द्यायचा आहे. त्याचबरोबर ब्राह्मण जोडप्यांच्या पाया पडून त्यांना दक्षिणाही द्यायची आहेत. मग तुमच्या मनाने दक्षिणा कितीही द्या. तर असं आपल्याला गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी करायचं आहे. आपलं मन कसं असतं की जोडपे जेवू घालावे किंवा बायकांना जेवू घालावं, तर हे काय होतं की बऱ्याच जण काय असतं की मांसाहार करत असतात. तर आपण गुरुचरित्र पारायण हे कटाक्षाने 7 दिवस करतो, नियमाचं पालन करून, पुन्हा मांसाहार करत नाही आहे, पुन्हा आपण जमिनीवर झोपतो, त्याचबरोबर सगळ्या सवळ्यामध्ये आपण ही गुरुचरित्र पारायण करतो. मग आपण जे जोडपे जेवू घालणार आहोत, ज्या स्त्रिया जेवू घालणार आहोत, तर त्यांनी मांसाहार केलेला असतो किंवा करतात नाही करतात हे आपल्याला माहीत नसतं. मग आपण गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाचा महाप्रसाद केलेला असतो, जो प्रसाद केलेला असतो, तर तो त्या जोडपे जेवून जातात. मग त्यांनी मांसाहार जर केलेला असेल तर त्याचे दोष आपल्याला लागतात. तर त्याच्यामुळे ब्राह्मण जोडपे हे पवित्र असतात, ते मांसाहार करत नाहीत आणि दत्त महाराजांचं रूप मानलेलं असतं, रूप आहे ब्राह्मण जोडपे. त्यामुळे शक्यतो ब्राह्मण जोडपेच उद्यापना दिवशी जेवू घाला. आणि बघा, ब्राह्मण जोडपे जर तुमच्या घरी, सुवासिनी ब्राह्मण जोडपे जर तुमच्या घरी आले तर तुमचं भाग्यच खूप चांगलं म्हणायचं, तुमच्या घरी जर ते जेवून गेले तर. आणि नाहीच जमलं, नाहीच तुमच्याकडे ब्राह्मण नसतील किंवा येत नसतील तर त्यांना तुम्ही शिदा हवा तेवढा जास्तीचा शिदा द्यायचा, जेणेकरून त्यांच्या घरची सगळी जेवतील. अशा प्रकारे आपण तो शिदा जर त्यांना दिला तर तीही खूप मोठी सेवा आहे. आता बऱ्याच जणांना काय वाटतं की आपलं उद्यापनाचा शेवटचा दिवस आहे, खूप जणांना जेवू घालावं किंवा खूप जणांना घरी बोलवावं, हे करावं, तर शक्यतो तसं करूच नये. तर याचप्रमाणे आपल्याला शेवटच्या दिवशी ब्राह्मण जोडपे जेवू घालायचे आहेत. त्याचबरोबर ब्राह्मणाला शिदा देण्याचं काय महत्त्व आहे तर बघा, एक गाणगापूरमध्ये घडलेली कथा आहे. बघा, एका ब्राह्मणाला शिदा दिलेला असतो. मग तो दत्त महाराजांजवळ तो शिदा घेऊन जातो ब्राह्मण. मग दत्त महाराज म्हणतात की हा जो तुला शिदा दिलेला आहे, म्हणजे तो ब्राह्मण म्हणतो दत्त महाराज हा मला शिदा भेटलेला आहे. मग दत्त महाराज म्हणतात हा जो तुला शिदा दिलेला आहे तर याच्यात तू 100 लोकं जेवू घाल. मग ब्राह्मण म्हणतो असं कसं होणार, शिदा तर थोडासाच आहे आणि ह्याच्यात 100 लोकं कशी काय जेवतील. त्यावर महाराजांनी काय केलं, एक कपडा घेतला आणि त्या शिद्यावर टाकला, तर त्या शिद्याचं रूपांतर हे खूप साऱ्या शिद्यामध्ये झालं. तर त्याच्यात 100 काय 150 लोकं जेवून गेले. तर हे महत्त्व आहे शिद्याचं. त्यामुळे गुरूंचा हात लागताच थोड्याशा शिद्याचं रूपांतर भरपूर शिद्यामध्ये झालं. तर हा आहे शिद्यांचं महत्त्व. त्यामुळे ब्राह्मणाला हा शिदा नक्कीच द्यावा, त्याने तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं फळ मिळतं. त्याचबरोबर आपण कुठे बघा, आता तुम्ही जर घरी गुरुचरित्र पारायण करणार असाल तर तुम्हाला पोथीसाठी नैवेद्य करावा लागतो. म्हणजे गुरुचरित्र पोथीसाठी एक नैवेद्याचं ताट करायचं, नंतर स्वामी महाराजांसाठी एक नैवेद्याचं ताट करायचं, दत्त महाराजांसाठी एक नैवेद्याचं ताट करायचं आणि आपल्या कुलदैवतेसाठी असे 4 आपल्याला नैवेद्याचे ताट करायचे आहेत. आणि पोथीचा जो नैवेद्याचं ताट असतं तो तुम्ही गाईला खाऊ घालायचं आणि जर शक्य असलं तर तुमच्या घरच्यांनी सर्वांनी खायचं. त्याचबरोबर बाकीचे जे आपण नैवेद्य केलेले आहेत, ताट केलेलं आहे नैवेद्याचं, तर तुमच्या घरच्यांनी सर्वांनी ते ग्रहण केलं तर खूपच चांगलं. तर अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी नैवेद्य तो बनवायचा आहे. आणि बघा, आपण गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी जो नैवेद्य, जो प्रसाद बनवणार आहोत तर एकदम स्वच्छ निर्मळ मनाने तो नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. आणि नैवेद्य बनवताना आपल्या मुखामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा मंत्र हा आपल्या मुखामध्ये असायला पाहिजे, जेणेकरून त्या प्रसादामुळं त्या जेवणामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि तो प्रसाद हा खाण्यासाठी पण खूप छान लागतो. जे पारायणासाठी 8 तारखेला बसलेले आहेत तर त्यांचं उद्यापन येणार 15 तारखेला आणि जे पारायणासाठी 9 तारखेला बसलेले आहेत तर त्यांचं उद्यापन येणार 16 तारखेला. तर बघा, कोण 15 14ची पौर्णिमा करणार किंवा कोण 16ची पौर्णिमा करणार. तर आपल्याला ग्रंथ हा 8व्या दिवशी न हलवता 9व्या दिवशी आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. ज्या दिवशी आपलं उद्यापन आहे त्या दिवशी ग्रंथ नाही हलवायचा आपल्याला, दुसऱ्या दिवशी आपल्याला 9व्या दिवशी ग्रंथ हलवायचा आहे. तर अशा प्रकारे छान अशी पूजा आपल्याला करायची आहे गुरुचरित्र पारायणाची. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आहे म्हणून कांदा भजी म्हणा, वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आपण 7 दिवस लसूण कांदा वर्ज्य पदार्थ खात असतो आणि नेमकं उद्यापना दिवशी आपण लसूण कांद्याचे पदार्थ म्हणजे करून आपण नैवेद्य दाखवत असतो. तर हे चुकीचं आहे. आपण 7 दिवस कांदा लसूण खाणं, कडधान्य खाणं जे पाळलेलं आहे तर आपल्याला उद्यापना दिवशीही नैवेद्यासाठी तोच पदार्थ बनवायचा आहे. बघा, तुम्ही भाजी बनवू शकतात म्हणा, पोळी, चपाती किंवा बेसनाचे लाडू, घेवड्याच्या शेंगा, बटाट्याची भाजी असं नैवेद्यासाठी आपल्याला त्या दिवशी बनवायचं आहे. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू खूप आवडतात, घेवड्याची भाजी खूप आवडते, तर तीसुद्धा आपल्या नैवेद्यामध्ये बनवायचं आहे. तर असं स्वामी महाराजांचा त्या दिवशी आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. तुम्ही गव्हाची खीरही बनवू शकता. आणि नैवेद्य तयार झाल्यानंतर स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांच्या पोथीसमोर आपल्याला बसून दत्त महाराजांना आपल्याला विनंती करायची आहे की दत्त महाराज तुम्ही माझ्या घरी जेवायला या, दत्त महाराज तुम्ही माझ्या घरी जेवायला या म्हणून असं सारखं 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 आपल्याला दत्त महाराजांना विनंती करायची आहे की दत्त महाराज आपल्या घरी जेवायला या म्हणून. आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे तो आपल्या घरच्यांनी सर्वांनी ग्रहण करायचा आणि गाईला पण आपण तो नैवेद्य खाऊ घालायचा. आणि जे कोणी मठात, केंद्रामध्ये, दत्त मंदिरात जे कोणी पारायण करणार आहे तर तिथं सर्व असतं नैवेद्याचं, ते सर्व असतं पोथीला ते नैवेद्य दाखवायचं. पण त्यासुद्धा ताईंनी दादांनी घरी आल्यानंतर आपल्या घरच्या देवघरात नैवेद्य करून दाखवायचा आहे. दत्त महाराजांना नैवेद्य करून घरी पण दाखवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी अशा पद्धतीने नैवेद्य करायचा आहे. ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे, दक्षिणा द्यायची आहे आणि जमलंच तर सुवासिनी ब्राह्मण जोडपे आपल्याला त्या दिवशी जेवू घालायचे आहेत. तर अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण दत्त महाराजांच्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.